बापू.
काय नाही, <clears throat> जायचंय वजा आणायचंय मकवानाचं. रात्री दार्या होतो बाळ्या.
हा.
हा डोळा वाई सुचतोय बघा जागृतीनं, पण राहील आता आजचे दिवस अजून आहेत दारी. काका मामा हे समधी पदशीर. तुमच्याकडे आहे का पाणी आता उन्हाळ्याचं? होईन आणून ह्यांच्याकडं. हा असेल की.
काय माहिती.
हा मला आलंय तीन तासाचं.
ऊन
हिर आली या दोन अडीच तासावर दोन्ही हिरीचं मिळून. पण आम्हाला नळाचा हा या नळ आटला म्हणजे पंधरा दिवस येतं आठवणी, पण आता नाही आलंय नळाला पाणी. हा हा असू द्या मग. हा रेशमा कुठे गेली?
तिकडं.
नंतर सकाळ सकाळ काही चाललंय आमचं रोजचं सकाळचं काम. आधी गुरांचं बघावं लागतंय.
हम्म.
आज लय उशीर झालाय, उलट झालोट करायला सुद्धा. आंघोळ, चहा, पाणी, बाकीचं सगळं आवरत आवरत मग गुरांची झालोट करायला उशीर होतो. गार लागतं, गार लागतंय म्हणून उशीर आहे. अजून धार काढायची, त्यांना खाया टाकायचे, लय उशीर झालाय ना. तुझं उरकलं का आंघोळीचं ह्याचं?
उठलोय जाता मी लवकर.
माझं झालंय हो का आता एवढा केर भरती,
तर किती लवकर उठलोय आज.
धार काढायची. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
मी नाही जाणार आज शाळेत मम्मी.
का काय झालं?
परत सांगतो कारण तुला.
बर तुझ्या ह्यानी बाबा असू द्या. चला बाकीचं नेक्स्ट. ज्ञानूचं काय चाललंय बघू. ज्ञानूचं झालंय का आंघोळी? तुम्ही उरका,
ते आंघोळीला आताशी गेली त्यामुळे तर आलो.
मी येते ही केर भरून. अजून मला धार काढायची परत, म्हणजे तुम्हाला हे करून द्यायला. अजून गव्हाचं दळण तिकडं आहे, आणावं लागणार नाही. काय करायचं
येऊ का घेऊन मग?
अजून तुझ्या आंघोळ नाही ती.
हम्म, आंघोळ झाल्यावर.
गाडी किती चार्जिंग आहे बघ, नाही तर कालच्या ग सगळेच बोंब होऊन बसायचे.
आज जायची नाही ना लाईट. काल बुधवार काय गुरुवार होता.
काल गुरुवार होता, काय सांगावं त्या लाईटीचं. काल कवा गेली लाईट, ह्या टायमाला त्याच्यावर आली नाही. कालपर्यंत सगळी पंचायत होऊन जाते मग. बघ बरं, असू द्या. काय चाललंय सकाळ सकाळ काय कळा नाहीच मला तर आज काय होतंय ते.
काय होतंय?
सगळं दुधाची बादली इतक्या मेहनतीने दूध काढून आणलं आणि बादली झाली पालती. हो का, साऱ्या घरात दूध सांडलं, टाकलं पोत त्याच्या, सगळीकडं लोंढा. निम घर तर त्या दुधानेच बलं झालं. बादलीच निसाटली हातात ती, सारं दूध सांडलं.
चांगला असतं आज लक्ष्मी माताचा दिवस आहे.
अभिषेक घातला का दुधाचा?
शुक्रवार आहे.
तर आता ती तेलकट बादली तरी कस काय निसाटली हातात ना काय ती, सारं दूध झालं पालतं. त्याच्यामुळे म्हटलं चला एकदा चहाच प्यावं, काय सुसानाच काय.
चहा सुसनी
काय तर एवढं सगळी मेहनत करायची ना, सांडलं आता जाऊन द्या, तळतळ करीत नाही तर म्हणून म्हणलं मरून द्या, सांडून द्या आता काय. आज चहाला पण दूध नाही, लय थोडं दूध राहिलं हो का, एवढंच कुठं गेलं ते, ते आहे रातचं पातीलं इकडं आहे हो का, एवढं राहिलं.
चेच प्यायचा नाही आता.
सुद्या म्हणलं आता तेवढ्यातच इरबळ भागवायचं. आता रातचं थोडं दूध होत त्याच्यात केला चहा हाताचा. अ तिथं डबा आहे की कुत्र्यांना पान ठेवायचा. अरे नाही डब्यात ठेव बाबा कुत्र्यांना पाणी.
काय आणि किती तू पिलांना पाजा. ओके नाही पाच ग त्या डब्यात होतो आधी
भाजी झाली, वांग्याची भाजी केली,
मम्मी माझ्या बिना ग.
वांग्याची भाजी केली. शिजली का भाजी?
दूध तेवढं बघ तिथला कुत्र्यांना
तिथं अन्नापाशी देऊन ये जा. ती सांडलेलं दूध थोडं भरलं होतं मी,
सगळ्या पिलांना पाजा की कुत्रा पाजन कुत्रा पिन त्या बारक्या पिलांना ना
त्याच्याकडे देऊन ये. ती कुत्री आहे की तिथंच बसलेली.
की दूध पाच
पाणी ठेवायचा हे ठेवायचा. शिजलं का वांगा ते?
आले शिजत
इकडं गॅसवर मांडा, थोडंसं कमी गॅसवर.
नाही आता शिजलीच की.
शिजलंय का काय तुझं? थांबा मला ते एकदा चहा पिऊन दे बाया मला. एक तर सकाळ गार लागले आणि लय हिवायला लागले.
नेनो ती पिठात डबा दे, पाणी दे पातील्यात दे भाकरी टाकाय
तर वर दी सगळं देते मी लगेच आणि मग झाडून हे काढते, बाकीचं राहिले अजून.
तवा बी आण तिथला
तिच्या घालायच्या ती इन्या. आणि उशीर झाला की असं असतं, तिची गडबड, माझं ते काम राहिलेलं असतं. तिची सकाळची इन्या घाला, कुठं काय करा.
पाणी दे बघलं
तो आला का दूध घालून? दळा नाही कावाशी जातोय गव्हाचं.
जाऊ का?
ती बघलं तो ती बघलं दोन नेणं घेते
गव्हा चपात्या नाही तुम्हाला?
राहू दे, मी आजच्या दिवस भाकरी.
येऊ का घेऊन?
हा काय करतो तुझ्या ह्याने बघ, येतोय का घेऊन?
येऊ का घेऊन?
नको, मी आजच्या दिवस भाकरी.
बरं न्यायला सोडायचा टायमिंग जाऊन.
का ग काय झालं?
मम्मी त्याला काय सांग बर का ग, नाटक शाळेत येईना या.
येतय.
मी नाही शाळेत आल्यावर
नाही तू नाही ना जायचं?
नाही जायचं.
हा मग नको जाऊ बाळा, तू घरी राहा.
आता मी कधी म्हणतो का नाही राहायचं? आता वर्षात ना आज म्हणलंय राहायचं, मग राहून दे की.
काय गरज आहे तुला म्हणलं का कधी जीव नको, तू वर्षात नाही एकदाच उपाशी राहता फक्त.
अरे पण आता सव्वीस जानेवारी परवा दिवशी आली या.
बरं राहते.
हा
आता ये ये दळण घेऊन. हो ही काय होतं, ह्यांना काम सांगायचं म्हणलं ना त्या गाडीसाठी वैताग गाणे.
फक्त आता काय कर, आजच्या दिवस घरी राहा पण जीव नको. माझं म्हणणं हे
गाडी चार्जिंगला लावा, मोबाईल चार्जिंग लावा, अमकं करा तमकं करा.
बघा पच्चीस मी खरं जेवायचो नाही, हाक मारायची नाही पण.
नाही. मी मारणार हा शाळेत जायचं नाही म्हणलं की जेवायचं बी नाही.
हो डोक्याला त्या लावलंय का तू? होय र
लावलंय बाय, नाही लावलं.
अगं पाणी किती पातील्यात
मग ये घेऊन जा.
कोणतं पातीला?
ह्यांना सोडायचं जातं नाही तर घेऊन बाकी
होय
ह्यांचं नाही दळण इकडे या गा लाकडीला,
काय गाडी घेऊन जायचं तुला?
हा, मी गाडी घेऊन जाणार.
दळण लाकडीला आहे.
हा
असे वाद घालतात ना नुसती. ह्यानी म्हणायचं मला गाडी दे, त्यांनी म्हणायचं गाडी मला.
त्याने आम्हाला सोडवायचं नाही,
गाडी नाही
मला वाटतं गाडीच झाकून ठेवावं तळवट आणि तो गाडूच नाही बाहेर.
सोडवायचं नाही. मी काय म्हणलं तिला सोडवाय गेलो का मग येताना आणि आता सारखं सारखं हेल्पट झालं
त्याने सोडवायचं ना, त्याच्यामुळे सर मला प्रश्न विचारणार.
अरे तिला शाळेत गावात जायचं, दळण कुठं लाकडीला, अरे लाकडी कुठं काजड कुठं.
त्याला म्हणायचं की सोडवायचं यायचं नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला सर प्रश्न विचारते का आला नाही काही होतं, मग आम्ही काय सांगणार?
बर असू द्या.
म्हणा तर तुम्ही आलाय.
मी
गप.
काय चाललंय
काय बोलतो अण्णा, तुझ्या जिभेला हाडफीड आहे का नाही?
काय बघितलं का तुम्ही? म्हणत असाल कसला ह्यांचा गोंधळ, कसला कालवा.
अगं माझ्या जिभेला हाड असतं तर असे अशी झाली कशी होती काय बघ.
तुम्ही सांगा, लय अवघड आहे या. असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
मला जेवायचंय भूक लागली मला, ते देऊ नको मला राहून.
तुम्ही या सगळेजण चहा प्यायला. भाकरी अजून काम, सकाळची गडबड, गार लागतंय वायलच, कुणाच्या कोणाला मिळत नाही. असू द्या, शुभ सकाळ. बापूचं काय तर माझं काय तर आत्याचं काय तर पोरांचं काय तर सगळ्यांचं.
एक तर डोळा आलाय. होय, एका एक जणाचा तर डोळा आलाय आणि वशात खात नाहीत की काय, तर मला मला म्हणतात आता अंडीच खाणार आहे. मला डोळा आलाय म्हणलं त्याचा काय संबंध आहे?
अरे डोळा नाही, रांजणवाडी आली डोळा डोळ्याच्या.
अयो बापूंनी तर सकाळ सकाळ काय डायलॉग मारला काय पण बापूंचं तर वेगळं, आत्याचं वेगळं, माझं आणि पोरं काय कोणाचं काय.
हो का, आलंच बापू,
तरी रवी शिंदे नाहीत घरात.
आलंच बापू.
हा, बापू तवर गाडी, बापूला आमच्या शंभर वर्ष आवीचे तवर तर गाडी वाजली आणि तर तरी त्यात रवी शिंदे नाहीत, नाही
हे दुसरं पाणी बाया
बापूंच बाप ए, होय, बापूंचं दहा वेळा हाडकं मोडून बापूंचं पाय तुटलं तरी बापू जिथं राहिल्यात, मग शंभर वर्ष असेलच.
तर त्यांचा तर चा- तो का हरणा वाजवायला लागलं जा.
जर पाणी दे.
<laughs> त्याच्यात तरी रवी शिंदे नाहीत म्हणून तरी बरं आहे, नाही तर त्यांचा तर तिसरा ताल असायचा.
ए का ग तसं म्हणती?
<laughs>
बरं तुला चौथा आहे.
बाय सगळ्यांना.